किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्ष. आज आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्यातील प्रमुख एक दोन तीन विषयावरती थाळीनाद आंदोलन करतो. या राज्य सरकारनं सरकारमध्ये यायच्या अगोदर सत्ता जर आली तर राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देतो अशी घोषणा केली होती, परंतु त्याची कुठेही त्यांनी अंमलबजावणी केली नाही. दुसरा विषय, हिंदी भाषेची सक्ती रद्द केल्याची घोषणा दादा भुसे शिक्षण मंत्री यांनी केली, परंतु त्याचा सुधारित शासन निर्णय काढण्यात आला नाही. त्याच पद्धतीनं लाडक्या बहिणीच्या योजनेला 21 रुपये सरकार आल्यानंतर अनुदान देऊ अशी एक ठिकाणी मागणी केली होती आणि या तिन्ही मागण्या या सरकारनं अंमलात आणल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या कानामध्ये हा थाळीनाद आंदोलन आम्ही आज या ठिकाणी करतोय. या राज्यामध्ये दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी हे सरकार सक्षम नाही आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून आज सोलापूर या ठिकाणी थाळीनाद आंदोलन करत आहोत.
याची अंमलबजावणी नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही येत्या 20 तारखेला मंत्रालयासमोर या तिन्ही मागण्याची अंमलबजावणी नाही झाली तर आमरण उपोषणाला बसणार.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.